नॅशनल हेराल्ड प्रकरणात सोनिया गांधी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या नोटिशीच्या निषेधार्थ युवक काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. खडकी रेल्वे स्थानकात काँग्रेस कार्यकर्त्यांनी पुणे लोणावळा ट्रेन अडवून धरली आहे. तसंच केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. पुण्यातल्या खडकी रेल्वे स्थानकावर RailRoko करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेस आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं. हेराल्ड प्रकरणामध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधींना नोटीस देण्यात आली आणि त्या प्रकरणावरनं आता काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. युवक काँग्रेसनं थेट RailRoko केलाय. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या संपर्कात आहेत. अक्षय, RailRoko करण्यात आल्याचं पाहायला मिळतं युवक काँग्रेसकडनं, सध्याची काय परिस्थिती?
नॅशनल हेराल्ड प्रकरणी जी नोटीस राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना बजावली आहे त्याचाच निषेधार्थ काँग्रेस कार्यकर्त्यांकडनं व्यक्त होताना दिसतोय. पुण्यातील खडकी रेल्वे स्थानकात युवक काँग्रेसचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे आहेत त्यांनी थेट पुणे लोणावळा लोकल जी आहे ती अडवली आहे आणि रेल्वेवर लाईनवर उतरून थेट लोकलवर चढूनच या कार्यकर्त्यांनी जी आहे ती सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे. पोलिसांकडनं या कार्यकर्त्यांना समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू करण्यात येतोय, कारण त्या ठिकाणी लोकल जे आहे त्यामध्ये प्रवासी आहेत आणि त्या लोकलला पुढे मार्ग द्यावा अशी समजूत जी आहे ती पोलिसांकडनं घालण्यात येते आणि काही वेळातच हा मार्ग जो आहे तो रिकामा करण्यात येईल अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडनं मिळते.
धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी अपडेट्स घेत राहू.